नवनाथ सुदांदोड त्याचा भाऊ हा त्याचा भाऊ होता एक भागवत सुदांदोड हा भागवत सुदांदोड त्यांनी पाठिंबा दिला तर त्यांनी पाठिंबा दिला म्हणे तू मारून टाक म्हण त्याला मी बघून घेईन म्हणे त्याच्या भावाने नाही त्याने दाबलं मला सगळे त्याची घाबरते दादा त्याला तिथे सगळी त्याची दादागिरी जास्त हुकुमशाही गिरी जास्त ते घाबरते दादा त्याला सगळींजर राळामध्ये डेंजर म्हटलं तेवढ्या राळामध्ये ते घाबरते त्याला सगळे दादा तेवढे तुमच्यावरच भरोसा आहे दादा माझा अरे मी आता एसपीशी पण बोललो हो दादा हो मला मदतच हवी दादा खूप गरीब हो दादा मी खूप गरीब माणूस दादा तुमचं बोलले म्हणजे ते बोलले माझ्यासाठी तू काळजी करू नको ते मी आता व्हायला पाठवलं आहे राजूला हो दादा हो राजेंद्र आणि तिथं तुला सगळे चांगली होईल बरं दादा हो दादा हो दादा हो त्यांचीच काम तेच करत मला म्हणजे मला उद्याच्या लय धोका आहे दादा मी राहतो शेतामध्ये एकटा माझ्या आई वडील लंगडे माझे बाळे बारीक बारीक दोन वर्षाचा दोन वर्षाचा एक एक चार पाच वर्षाचा आहे दादा हा दादा मी खूप गरीब माणूस बरं का दादा म्हणजे मी गम गमवलो म्हणजे माझ्या पाठीमाग आई वडील मरणार शंभर टक्के पोरं पण मारणार उपकार दादा तुमचे महादेवासारखे आले दादा तुम्ही धावमायासाठी बस आलेच सांगेन मी हो, हो हो दादा हो आणि समजा हो जय भगवंत झाला समजा हा साहेब हॅलो हो करून घेऊ सर करून घे हो नाही नाही ડોક્ટર જીવન રાજપૂત હે ભૂ કાય